आपल्या कार्यक्षेत्रातील नागरिकांना दिलेली प्रेमळ वागणूक, प्रत्येकाला समजून घेऊन केलेला न्यायनिवाडा आणि एकमेकांपासून दूर गेलेल्या जोडप्याची नाराजी दूर करून त्यांनी सुखी केलेला त्यांचा संसार आदी बाबी पोलीस निरीक्षक लक्ष्मण राख यांची जमेची बाजू असल्याचे मनोगत नगराध्यक्ष शीतल जाधव यांनी व्यक्त केले.
राख साहेबांबद्दल तुम्ही सर्वांनी खरंच एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या जे माझ्या कानावर नेहमी होत्याच. आणि साहेब, तुम्ही जे जे वागता ते गावातले लोक त्याचा आम्हाला अभिप्राय देत असतो. तर आता एक जो तराजूचा विषय सांगितला ते खरंच तुमचं काम करायचं कौतुक करायला पाहिजे. आजपर्यंत जेवढे अधिकारी आले त्यांनी काडीचा वापर केला, शब्द घाण बोलले, अधिकारी म्हटलं तर नाही बा खूपच घाण बोलतात, पण साहेबांनी जो नियमात घेऊन तराजू घेऊन जायचे दुकानदाराचे ते लोकांना पण एवढं आवडलं. आणि तुम्ही घेऊन गेले त्याचं दुःख नाही, तुम्ही काम ज्याप्रमाणे केलं त्याचं कौतुक करायला लागले लोक.
पोलीस निरीक्षक लक्ष्मण राख व सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांना दिलेल्या निरोप समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. गेले 3 वर्षे माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक म्हणून यशस्वी कारकीर्द गाजविणारे पोलीस निरीक्षक लक्ष्मण राख यांची नुकतीच नांदेड येथे तर 1.5 वर्षाच्या काळामध्ये प्रत्येकाला सौजन्याची वागणूक देणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके यांची सिंदखेड पोलीस स्टेशन येथे बदली झाल्याने त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये निरोप देण्यात आला. याचवेळी राख यांचा पदभार स्वीकारणाऱ्या पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांचे स्वागत सुद्धा करण्यात आलं. या कार्यक्रमाला तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर व्यंकटेश भोसले, ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये, पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष विजय आमले, पंचायत समितीचे माजी सभापती वसंत कपाटे, गोपाळ कदम, भाजपाचे शहराध्यक्ष सागर महामुने, शिवसेनेचे शहर प्रमुख निर्धारी जाधव, सोनापीर दरगाहचे मुजावर फकीर मोहम्मद, पद्मा गिऱ्हे, सरपंच संघटनेचे उपाध्यक्ष राजकुमार राठोड, सोनू चारभाई, अविनाश टनमने, इलियास बावानी, रामेश्वर मुसळे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी नंदू संतान, विजय आमले, रहमत अली, जयकुमार अडकिने, मनोज कीर्तने, अविनाश टनमने, पद्मजा गिऱ्हे, मेघराज जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव, तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शहरवासियांच्या वतीने तिन्ही सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गणेश चव्हाण, राम दातीर, पवन कोंडे, जयंत गिऱ्हे, राज ठाकूर, गजानन भारती, फिरोज पठाण, प्रदीप जमदाडे, आनंद हिंगाडे यांचेसह संजय बनसोडे, मुजीब फारुकी, प्रमोद सोनकर, वैभव लाड, विशाल चिरडे, शेख मोहसिन, योगेश दुधे, विनोद सूर्यवंशी, गजानन चव्हाण, राज कदम यांचेसह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक जितू चोले यांनी तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णा पवार यांनी केले.
माहूर पोलीस स्टेशनचे police head constable Vishnu Mutkule यांनी तिघांचाही सत्कार करून दिलेली सलामी या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य ठरले. विदर्भ न्यूजकरिता माहूर येथून संजय घोगरे, अनवर खिच्ची व जयंत गिऱ्हे यांचा हा वृत्तांत.